नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 5 लाख महिलांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे मित्रांनो, आणि या महिलांचे हप्ते बंद होणार आहेत मित्रांनो. या महिलांना पुन्हा हप्ता मिळणारच नाही मित्रांनो. तर कोणत्या महिला आहेत, कोणत्या 5 लाख महिला अपात्र करण्यात आहेत याबाबत माहिती पाहूया मित्रांनो. तर मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी एक पोस्ट टाकली की मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिनांक 28 जून व 2024 व दिनांक 3 जुलै 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयाद्वारे अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे अशी माहिती दिली आहे मित्रांनो. तर अपात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थी महिलांची विवरण खालीलप्रमाणे दाखवले मित्रांनो. मित्रांनो, ज्या महिलांचे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत अशा महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आले मित्रांनो. त्यापेक्षा याचबरोबर मित्रांनो, सविस्तर माहितीसाठी मित्रांनो कमेंट बॉक्स आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही माहिती पाहू शकता.